नमस्कार रसिक श्रोते हो, मी प्रज्वल दीपक देशेट्टीवार, अपाट फार्म बुक या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचं टॉपिक म्हणजे मुलं आम्ही शेतकऱ्यांचे, अर्थात शेतकरी पुत्र. ह्या 21व्या शतकात शेतकरी पुत्र हा सगळ्यात प्रथम शेतकरी आहे. त्याच्यानंतर तो एक वकील, एक डॉक्टर आणि एक इंजिनियर तो नंतर आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे तर काय, ज्या काळ्या मातीनं आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या काळी मातीनं स्वतःच्या अंगावर ऊन घेतलं, त्या मातीनं आपल्याला मोठं केलं, त्या मातीत सगळ्यात प्रथम आपण त्या मातीला आपण प्रणाम केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे शेतकरी पुत्र आहे, जे लहानाचे मोठे होतात, मोठे झाल्यानंतर शिक्षण चांगल्या पदावर जातात आणि ते त्या शेतीला, त्या मातीला, त्या काळ्या मातीला विसरतात. आणि त्यांना एक अशी घाणेरडी सवय असते की त्यांनी शेतीत कापूस कुठे लागतो, म्हणजे ते कापूस खाली लागते का वर लागते, हे खाली सांगण्यासाठी त्यांना हे असं मजेशीर वाटते. आणि ज्या मातीनं आपल्याला लहानाचं मोठं केलं त्या मातीबद्दल आपल्याला नॉलेज हे आवश्यक असायलाच पाहिजे, असणे गरजेचं नाही, असायलाच पाहिजे, कारण की त्या मातीनं आपल्याला मोठं केलं. आणि याच्याही नंतर तुम्ही या जगात काही व्हा, कितीही मोठे व्हा, PMही व्हा किंवा चांगल्या पदावर पोचा, पण ज्या मातीनं आपल्याला मोठं केलं त्या मातीबद्दल आपल्याला नॉलेज नक्कीच असायला पाहिजे. कारण की ज्या मातीनं आपल्याला मोठं केलं त्या मातीमुळे आपण या पदावर आहोत हे आपल्याला जाण असायला पाहिजे. आणि खूप काही लोक आहे जे आपल्या शेतीबद्दल नॉलेज त्यांना नसतात आणि ते गर्वानं सांगतात मला शेतीबद्दल नॉलेज नाही. त्यांना लाज वाटायला पाहिजे. ज्या मातीनं आपल्याला मोठं केलं त्या मातीबद्दल आपल्याला नॉलेज असायला पाहिजे. मी या व्हिडिओमध्ये ज्या मातीनं मोठं केलं हे खूप वेळा म्हणत आहो, कारण की तुम्हाला समजलं पाहिजे, ज्या मातीनं आपल्याला मोठं केलं त्या मातीबद्दल आपल्याला नॉलेज असायला पाहिजे. याच्याही पुढं जेव्हा काही काही मुलं, मी म्हणत आहो काही काही मुलं, काही काही मुलं त्यांना शेती सांगण्यासाठी लाज वाटते. माझा बाप शेतकरी आहे हे सांगण्यासाठीही लाज वाटते. मी त्यांना एवढंच सांगतो की अशा जे जे मुलं राहते, जे स्वतः शेतकरी आहे, जो शेतकरी स्वतः आहे, ज्याचा बाप शेतकरी आहे, त्यांना माझा बाप शेतकरी आहे सांगण्यासाठी लाज वाटत असेल तर त्याच्यासारखा खराब आणि घाणेरडा व्यक्ती कोणीच नाही. कारण की ज्या मातीनं, ज्या बापानं आपल्याला कष्ट करून एवढं मोठं केलं त्या बापाबद्दल सांगण्यात लाज वाटत असेल तर त्याच्याहून त्याच्या व्यक्तिगत असा व्यक्तिगत हा स्टुडंट किंवा त्याचा जो पुत्र आहे तो खूप बेकार आहे असं मी मानतो. आणि याच्याही पुढं त्याला तिथपर्यंत नॉलेज असायला पाहिजे. आणि जो आपला शेतकरी आहे, जो शेतकरी पुत्र आहे, तो शेतकरी पुत्र सगळ्यात प्रथम आपल्या मूळचं काय, जे आपल्या व्हिडिओचं थंबनेलमध्ये का पाहिलं तुम्ही, मुलं आम्ही शेतकऱ्यांचे, म्हणजे तर काय, माझं असं म्हणणं आहे, सर्वप्रथम आपण शेतकरी आहोत, कोणीही असो, जो शेतकरी पुत्र आहे सगळ्यात प्रथम शेतकरी आहे, नंतर त्याचा व्यवसाय, नंतर त्याची नोकरी आहे. सगळ्यात प्रथम तो काय शेतकरी आहे. म्हणून शेतकरीसाठी आपला जो 21व्या शतकातील जे तरुण आहे, जे स्वामी विवेकानंदांचे जे यूथ आहे, ते यूथ सगळ्यात समोर आले पाहिजे. आणि आपला जो शिक्षणाचा जो नॉलेज आहे, जो आपण आतापर्यंत 20, 25 आणि 30 वर्षात जे आपण शिक्षण घेतलं आहे, ते शिक्षण आपण त्या शेतीत आपण न्यू टेक्नॉलॉजी वापरून आपण प्रॉडक्शन जे कसं वाढवता येईल, जसं कसं इन्क्रीज करता येईल, त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. याच्याही नंतर जेव्हा आपला शेतकरी, जेव्हा असे काही लोक असे म्हणतात का बा आपल्या याच्या ज्या कणसाचा त्याला माईक बनवा आणि ओरडा आणि बोला, आपला शेतकरी किती संकटात आहे, तरी कोणी बोलण्यात तयार नाही. आपल्याला बोलावं लागेल. आपला बाप बोलला नाही म्हणून आपणही बोलणं नाही, हे कितपत योग्य आहे तुम्हीच विचार करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एके ठिकाणी असे म्हणतात, जो अन्याय करतो तो खरा गुन्हेगार नाही, जो अन्याय सहन करतो तो खरा गुन्हेगार. म्हणून आपण अन्याय सहन करणारे जे सगळे शेतकरी माझे सगळे शेतकरी मायबाप आहे, ते अन्याय स्वतःवर अन्याय शोषून घेत आहे, त्याच्यासाठी लढा देत नाही. त्या लढा देण्यासाठी आपल्याला आपले जे आपण जे मित्र आहोत, जे आपण शेतकरी पुत्र आहोत, ते एकत्र आलं पाहिजे. आपल्याला ज्या हातानं जे फेसबुक, जे इंस्टाग्राम, जे सोशल मीडिया आहे त्याचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांची जे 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 समस्या आहे ते मांडायला पाहिजे. तर आपण अपग्रेड झाले पाहिजे आणि मायक्रो इरिगेशनचा वापर करून आपण कमी पाण्यात कसं जास्त उत्पन्न घेता येईल याच्याकडेही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि आपण ऑर्गॅनिकरित्या आपण ज्या पेस्टला आपण कसं किल करता येईल याच्याकडेही आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आणि हनीबीचं प्रॉडक्शन कसं इन्क्रीज करता येईल आपल्या शेतात आणि ज्याच्यामुळे आपण ते पॉलिनेशन आपण चांगल्या प्रकारे करू शकेल असं बनवलेलं आहे. मी पण एक शेतकरी आहे, एक शेतकरी पुत्र आहे, म्हणून तुम्हाला एक यूट्यूबच्या आपला अपार्ट फार्म बुक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं मी किंतु परंतु थोडं कोशिश केलेलं आहे. इथेच थांबतो. जय जवान, जय किसान.